प्रत्येक महिला भगिनींना पाण्याची बॉटल मिळाली का बघा.
आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून आत्महत्याग्रस्त कुटुंबियांचा मागणी मोर्चा जो आहे तो उपविभागीय कार्यालयावर धडकणार आहे.
ज्यांना मिळाली नसेल त्यांनी बाजूला सूर्यवंशी सर आहेत, त्यांना हात दाखवा.
माझ्यासोबत संस्थेचे प्रमुख जे आहेत ते संतोष पवार सर आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या महिला ज्या आहेत ते या मागणी मोर्चामध्ये सहभागी झालेत. सर, कोणकोणत्या मागण्या राहणार आहेत प्रामुख्यानं?
आज शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या संवेदना दिनानिमित्त आज आधार माणुसकीचा परिवार, शेतकरी संघटना आणि किसान पुत्र आंदोलनाच्या वतीनं आज आम्ही एक दिवसाचा उपवास संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाळत आहोत. दरवर्षीप्रमाणे आजही आम्ही शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील विविध मागण्यासाठीचा महिलांचा 500 महिलांचा मूक मोर्चा आज या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेला आहे. आमच्या मागण्यात की शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबाला 25 लक्ष रुपये त्यांनी अनुदान दिलं पाहिजे, त्या कुटुंबातील महिलांना घरकुल आणि शौचालय मिळालं पाहिजे, मुलांचं शिक्षण त्यांचं पदव्युत्तर फ्री केलं पाहिजे, त्यांना दर महिना 5,000 रुपये वेगळं सानुग्रह अनुदान मिळालं पाहिजे, अशा वेगवेगळ्या संजय गांधीचं मानधन त्यांचं वाढवलं पाहिजे, त्यांना मुलांच्या शिक्षणासाठी त्यांना वसतिगृह उपलब्ध करून दिले पाहिजे. अशा वेगवेगळ्या मागण्या आमच्या या ठिकाणी आहेत. आणि मला आनंद वाटतो की मागच्या मूक मोर्चाच्या माध्यमातून आमची एक मागणी मंजूर झाली, बालसंगोपन योजनेचं मानधन वाढवलं आहे. पण माझी शासनाला विनंती आहे, बालसंगोपन योजना हे एकल पालक असलेल्या कुटुंबाला सरसकट ह्याचा लाभ मिळावा, ही आमची प्रमुख मागणी कारण मुलांच्या शिक्षणासाठी आहे. आणि आज या ठिकाणी संपूर्ण 500 महिला व सर्व पदाधिकारी या तालुक्यातले विविध संघटनांच्या यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी हा उपजिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडं मोर्चा निघाला आहे. आणि ह्या मातांचा सन्मान म्हणून ह्यांना 500 साडीचोळीसाठी त्यांना साडीचोळी 500 कुटुंबाला देण्यात येणार आहे. त्यांना येण्या जाण्यासाठी प्रवास भत्ता सध्या आम्ही या ठिकाणी शेतकरी संघटना, किसान पुत्र आंदोलन आणि आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीनं आणि सर्व संघटनेच्या वतीनं खूप मोठं हे सहकार्य आहे. आणि आपण सर्वजण या कुटुंबाच्या दुःखाप्रती आपण आजचा उपवास सायंकाळी 5 वाजता मुकुंदराज सभागृहामध्ये आम्ही व्याख्यानाच्या माध्यमातून सोडणार आहोत. आता आम्ही निघत आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर महिलांचा मोठा सहभाग या ठिकाणी या मोर्चामध्ये दिसतोय आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, अंबेजोगाई.